शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिनासह वृक्षारोपण व ज्या ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस आहे अशांचा सत्कार सोहळा अभिष्ट चिंतन या वर्धापन दिनाच्या निमित्ताने गामणे मैदान पाथर्डी फाटा नाशिक येथे युवासेना जिल्हाप्रमुख बाळासाहेब चंद्रभान शिरसाट यांच्या आयोजनात करण्यात आला. या वर्धापन दिनानिमित्त प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये दीडशे वृक्षारोपण करून ज्या ज्येष्ठांचा वाढदिवस आहे अशांचा अभिष्टचिंतन सोहळा शाल, पुष्पगुच्छ व वृक्ष देऊन सन्मान करून वाढदिवस साजरा करण्यात आला.
मशाली पुन्हा पेटवूया, वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू.
या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवरांचा वृक्ष देऊन ज्येष्ठांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच केक कापून शिवसेनेचा वर्धापन दिन व ज्येष्ठांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
या प्रसंगी युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांनी दिलेल्या वृक्षाचे वृक्षारोपण करून संगोपन करण्याची जबाबदारी घेतली. तसेच सदर वृक्ष हे तीन वर्षापर्यंत लहान बाळाप्रमाणे सांभाळणार असल्याचं पाणी व खत घालून वृक्षाचे पूर्ण डौलदार वृक्ष तयार करण्याची जबाबदारी घेत बाळकृष्ण शिरसाट यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी उप गामणे मळ्यामध्ये उपस्थित असलेले मॉर्निंग ग्रुपचे ज्येष्ठ नागरिक, श्रीराम हास्य महिला क्लबच्या सगळ्या भगिनी आणि उपस्थित सगळे सज्जन हो, आज आपल्या नाशिक शहरामध्ये शिवसेनेचे असणारे तरुण उमदे उमेदवार आदरणीय श्रीयुत बाळासाहेब शिरसाट, त्यांचे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज प्रदोष आहे, सूर्य उगवलेला आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि जनतेला जे आवश्यक आहे हवा, पर्यावरणाच्या दृष्टीने जे जनतेची गरज आहे, भविष्यात सगळ्यांची ती गरज आहे, त्याशिवाय पर्याय नाही. सगळं काही पैशाने मिळू शकत नाही, ते फक्त निसर्गातच मिळू शकतं. असा एक महत्त्वाचा उद्देश समोर ठेवून बाळासाहेब शिरसाट आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज वृक्षारोपणाचा हा एक महत्त्वाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
बाळाभाऊ शिरसाट हे नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. आज त्यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त वृक्षारोपणाचा हा उपक्रम आज राबवलेला आहे.
या ज्येष्ठ नागरिकांच्या या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. बाळाभाऊ नेहमीच वेगवेगळ्या माध्यमातून आपलं कार्य हे दाखवत असतात. हीच खरी शिवसेनेची, शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची हीच खरी ओळख आहे. कारण कार्यकर्त्यांची फळी ही फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षामध्ये आहे.
आपल्या जीवनामध्ये या वृक्षांपासून सर्व प्रकारे एक तन्मय असं वातावरण जीवनामध्ये तयार होतं आणि वृक्षारोपण करणं हे प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. आज या ठिकाणी बाळाभाऊ शिरसाट आणि सुधाकर भाऊ यांच्या अथिक प्रयत्नाने हा एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्या म्हणजे आम्ही करत आहोत. खरोखर आम्हाला सौभाग्य वाटतं की बाळाभाऊ शिरसाट आणि सुधाकर भाऊ यांनी हा कार्यक्रम सुयोजित आणि सुकल्पित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये गामणे ग्राउंड परिवार आणि श्रीराम हास्य महिला मंडळ हजारो संख्येने उपस्थित झालेलं आहे.
बाळासाहेब शिरसाट यांना मी खूप खूप म्हणजे त्यांचं कौतुक करावंसं वाटतं की आपल्या या सिनियर सिटीजनांचं त्यांनी भव्य दिव्य असा केक आणून सर्वांचं कौतुक करता आहेत. हे म्हणजे एक कहावत आहे, कद्र करो इन पुराने पेड़ों की, फल नहीं तो छाव तो जरूर देंगे. अशातला एक त्यांचा मानस आहे. आणि मला पाहायला एक मिळालं की त्यांना या आपल्या सिनियर सिटीजन महिलांनी किंवा सिनियर आपले ज्येष्ठ नागरिकांनी काही केव्हाही सांगितलं असेल त्याचं म्हणजे अगदी पाठपुरावा निश्चितचपणे पूर्णत्वास नेलेले आहे गोष्टी.
या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी बाळकृष्ण शिरसाट यांचे कौतुक करत वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
नाशिक शहरामध्ये एकही कोरोना सेंटर नव्हता ऑक्सिजन युक्त. त्यावेळेस सावतानगर इथं ऑक्सिजन युक्त पहिलं कोरोना सेंटर त्या ठिकाणी निर्माण केलं होतं आणि हजारो लोकांचे प्राण त्या ठिकाणी वाचवले. हे खासदारांचं किंवा मोठ्या लोकप्रतिनिधीचं काम असतं, परंतु साध्या शिवसैनिकांनी ते काम उभं केलं होतं. त्याचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे, गर्व आहे की समस्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, नागरिकांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी जे शिवसैनिक तत्परतेने सेवा देतात त्यांचा निश्चितपणाने आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि त्यातलाच एक नेतृत्व आपल्या समोर येते बाळकृष्ण शिरसाट. त्याला त्याच्या पाठीशी आपण एवढे जण उभे आहात आणि आज त्यांनी आगळावेगळा कार्यक्रम घेऊन या ठिकाणी तुमचा आनंद द्विगुणित केला.
निश्चितपणाने हे समाजभूषणावर गोष्ट आहे आणि ज्या ज्या वेळेस बालम शिरसाट आपल्या मदतीला धावून येतात आणि तुम्हीही त्यांच्या मदतीला धावून जातात, हे एकमेकाचं ऋणानुबंध असंच टिकून राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
युवासेना जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांनी सर्वांना आपल्या परिसरात वृक्षारोपण करण्याचे आवाहन करत वाढदिवसाच्या व वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
नागरिकांचा वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. एक जून ते तीस जून ज्यांचे वाढदिवस आहे त्यांचा आपण पहिले कार्यक्रम करणार आहे. आपल्या परिसरात जर वृक्षारोपण केलेलं असेल, कुठलेही झाडं जर सुकताना दिसले तर तुम्ही माझ्याशी संपर्क करा. एक तर मी माझी टीमने तिथं वृक्षारोपणला पाण्याची व्यवस्था केली जाईल किंवा महानगरपालिकेच्या माध्यमामधून, कारण की आपण डोळ्याने बघतो एखादं झाड सुकतंय आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण झाड खूप महत्वाचं आहे आणि ती प्रत्येकाने जबाबदारी घेतली पाहिजे. कुठले झाड जर सुकत असेल तर तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये तसं त्याची माहिती द्या आपण, कारण का आता चार महिने तर काही प्रॉब्लेम नाही, ते उन्हाळ्याचीच एक दोन तीन महिन्याची गरज असते. त्यांना एक दोन तीन वेळेस जरी आपण पाणी दिलं तरी ते झाड जर जगलं तर पावसाळ्यात ते ऑटोमॅटिक डेव्हलप होतं. तर ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, उपजिल्हा प्रमुख देवानंद बिरारी, सचिन राणे, सुनील पाटील, रामा पाटील, त्र्यंबक कोंबडे, मदन ढेमसे, दादा मेढे, संदेश एकमोडे, ज्ञानेश्वर एलमामे, दगडू पाटील, चेतन सोनवणे, अमोल गायकवाड, Mahendra Jamdade, morning walk group, Shriram हास्य क्लब यांचे सदस्य तसेच शिवसैनिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.